Akola railway station chain snatching आणि रामदासपेठ हत्याकांड प्रकरणातील फरार आरोपी अटक, लुटलेले दागिने जप्त. अकोला रेल्वे स्थानक आणि रामदासपेठ येथे घडलेल्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील असलेला फरार आरोपी अखेर अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या हाती लागला आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेले ब्रासलेट आणि चेन जप्त केली आहे. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकोला रेल्वे स्टेशन येथे सौ वर्ष हर्षा हेमंत गावंडे यांचे गळ्यातील मंगळसूत्र अज्ञात व्यक्तीने हिसकावून घेतले आणि पळ काढला. यावेळी फिर्यादी महिलेचे पती हेमंत गावंडे यांनी आरोपीचा पाठलाग केला. हा पाठलाग रेल्वे क्वार्टरच्या मागील क्रिकेट टर्फपर्यंत चालला. आरोपीला पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्याने गावंडे याच्या चेहऱ्यावर दगडाने वार करून त्यांना गंभीर जखमी केले आणि त्याच्याकडील चांदीचे ब्रासलेट व मोबाईल घेऊन पसार झाला. रेल्वे प्लॅटफॉर्मवर झालेल्या घटनेची नोंद रेल्वे Police स्टेशन अकोला येथे करण्यात आली. तसेच आरोपीने हेमंत गावंडे याच्यावर क्रिकेट मैदानाजवळ हल्ला केल्याने रामदासपेठ Police स्टेशनमध्येही स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि रामदासपेठ पोलिसांच्या संयुक्त पथकाने सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. संशयिताचे छायाचित्र समाज माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात आले आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यात आला. आरोपीची अटक आणि जप्ती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एमआयडीसी अकोला परिसरात सापळा रचून मध्य प्रदेशातील इंदोरचा रहिवासी रवी नथुलाल परमार, वय एकोणचाळीस, राहणार ग्राम कुंदाणा, तालुका कुंदाणा, सानवेर, जिल्हा इंदोर याला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान आरोपीने अकोला रेल्वे स्टेशन व रामदासपेठ दोन्ही ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेली चेन व ब्रासलेट किंमत अंदाजे पंच्याण्णव हजार रुपये जप्त केले. तपासादरम्यान असे आढळले की आरोपी मध्य प्रदेशातून फरार असून अकरा मार्चपासून अकोला येथील बलोदे लेआउट भागात भाड्याने राहत होता. तसेच तो पूर्वीही आर्म्स ॲक्ट आणि चोरीच्या गुन्ह्यामध्ये सामील असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान जखमी हेमंत गावंडे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे रामदासपेठ पोलिसांनी या गुन्ह्यात खुनाचा कलम तीनशे दोन अंतर्भाव करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ही महत्त्वाची कारवाई Police अधीक्षक श्री बच्चन सिंह, अपर Police अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय Police अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी Police निरीक्षक शंकर शेळके, Police निरीक्षक मनोज बहुरे, रामदासपेठ Police स्टेशन Police उपनिरीक्षक गोपाल जाधव, Police उपनिरीक्षक माजिद पठाण, Police अंमलदार वसीम शेख, रवी खंडारे, स्वप्नील खेडकर, आकाश मानकर, धीरज वानखडे, अभिषेक फाटक, अमोल दिपके, मोहम्मद अमीर, अशोक सोनवणे तसेच सिटी लाईन Police ठाण्याचे Police हवालदार किशोर सोनवणे यांनी मोलाची भूमिका बजावली.
अकोला पोलिसांच्या वेगवान आणि प्रभावी तपासामुळे गंभीर गुन्हेगार गजाआड झाला आहे. या घटनेमुळे शहरात निर्माण झालेली भीती दूर करण्यास मदत होईल. तसेच पोलिसांच्या सतर्कतेमुळे कायदा आणि सुव्यवस्था अधिक बळकट होईल. Indianewsr seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
अकोट अकोला ट्रेनमध्ये बसलो. अकोट अकोला ट्रेनमध्ये बसल्यानंतर ते ट्रेन जेव्हा उगवा आहे ना आंधी स्टेशनवर, त्या स्टेशनवर एक व्यक्ती सारखा मला बघत होता. तो त्या उगव्या स्टेशनवर उतरला आणि उतरून माझ्या मागच्या साईडने जाऊन बसला समोरच्या गेटमधून. मला वाटलं तो उतरला का. आणि त्याच्यानंतर मी बसलेली होती खिडकीजवळ, माझे मिस्टर तिकडल्या साईडने खिडकीजवळ बसलेले होते. मी तो तेव्हा अकोल्यामध्ये ट्रेन थांबली तेव्हा त्यांनी खिडकीतून माझी चेन पोत वळून घेतली आणि मी कल्ला केला. माझे मिस्टर तिथंच होते, त्यांना हात दाखवून दाखवला, माझी पोत घेऊन चालला, घेऊन चालला, माझं मंगळसूत्र घेऊन चालला. तेव्हा तसेच त्यांनी उडी मारली ट्रेनमधून खाली, त्याच्या मागे उडी मारून धावत गेले. त्याला पकडलं त्यांनी. तिथे एक ट्रेन होती मालवाहक गाडी, तो त्या दोन बॉक्सच्या मधातून उडी मारत होता. हे त्याच्या मधातून उडी मारली आणि त्यांना असं पकडलं. त्यांची तिथं हातापाई झाली थोडीशी आणि ते आणखी धावत समोर गेले, त्यांच्या मागे आणखी लोक धावत गेले. मी तिथून आली, तिथं ते प्लॅटफॉर्मवर उभी राहिली, त्यांना आवाज दिला. माझ्यासोबतचे एक व्यक्ती होते, त्यांनी आवाज दिला, ते दिसले नाही. मग ते प्लॅटफॉर्म पूर्ण खाली झालं होतं. आम्ही तिकडे त्या याच्याजवळ गेलो, तिथं एक Police सारखे ते फिरत होते. त्यांना विचारलं, असं असं झालं, मंगळसूत्र माझं ओढून नेलं, माझे मिस्टर त्यांच्या मागे गेले, अजून वापिस आले नाही असं सांगितलं. नंतर मी ते Police स्टेशनमध्ये गेली, त्यांना पण सांगितलं. त्यांना माझ्या मिस्टरांचा फोटो दिला, त्यांना नंबर दिला. त्यांचा नंबर लागत होता पण ते उचलत नव्हते. त्यांच्यासोबत मी पाहायला गेली गाडीवर. माझं छोटंसं बाळ आहे दोन वर्षाचं, त्याला मी दुसऱ्या बाईजवळ ठेवून गेली. त्यांना शोधलं अंधारात, ते काही दिसत नव्हते. तो माणूस होता, तो ओळखला पण तो अजून सापडला नाही.
स्टेशनवर Police होते का तेव्हा?
हो, Police होते, सर्व होते, पण अजून त्यांनी काहीच केलं नाही, अजून काहीच नाही केलं. तर मला तो गुन्हेगारी सापडला, त्याचा व्हिडिओ फोटो पण आला, तरी पण त्यांनी अजून त्याला पकडलं नाही, काहीच नाही केलं त्यांनी. एवढं घायल केलं, त्यांचं नेलं, माझं नेलं, पण माझ्या नवऱ्याला घायल नव्हतं करायचं ना देवा.